शहापूर बस स्थानक परिसरात स्वच्छतेचा बोजवारा. वाहक चालक रेस्टरूम खिडकी बाहेर पाण्याच्या बाटल्यांचा खच.
आता आपण एक बातमी पाहतो शहापूर अ, बसस्थानक परिसरातून. आपण जर पाहिलं तर शहापूर बसस्थानक परिसरामध्ये अ, डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने अ, स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. अ, प्रचंड घाण आणि अ, या ठिकाणी अ, कचरा आपल्याला जर पाहायला मिळत होता. अ, या ठिकाणी अ, सर्व स्त्री सदस्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. मात्र असं असताना शहापूर बसस्थानक इमारतीच्या परिसरातून आपल्याला एक एक बातमी समोर दिसतीये. आपण जर पाहिलं तर ही अ, वाहक आणि चालक अ, इथले जे आहेत तेच अ, खरं तर ही स्वच्छता अ, पाळतात का नाही हा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. त्याचं कारण असं आहे की आपण ही जी जुनी इमारत पाहतोय ह्या इमारतीमध्ये वाहक चालकांना एक रेस्ट रूम देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी ते विश्राम करत असतात. आणि ह्याच अ, रूमच्या अ, खिडकीबाहेर जर आपण पाहिलं तर प्रचंड घाणीचं साम्राज्य दिसतंय आणि अ, ज्या पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या आहेत त्यांचा खच आपल्याला पाहायला मिळतो. गेल्या अनेक दिवसांपासून हा खच पडलेला असेल. अ, प्रचंड घाण या अ, कॅम्पसमध्ये आपल्याला दिसते. समोर ह्या ज्या खिडक्या आहेत या ठिकाणीच ही रेस्टरूम आहे आणि ह्या ठिकाणीच ह्या अ, पाण्याच्या बाटल्यांचा खच आहे. खरं तर अ, शहापूर अ, बसस्थानक परिसरामध्ये आत्ता स्वच्छता मोहीम चालू असताना स्त्री सदस्यांना ही बाब लक्षात आली. मात्र हे अ, त्यांच्या कॅम्पसमध्ये असल्यामुळं अ, तिथपर्यंत स्त्री सदस्य पोहोचू शकले नाही. मात्र वाहक चालक यांचा निष्काळजीपणा आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि याचवर अ, अधिकारी देखील अ, अंकुश ठेवत नसल्याचे देखील स्पष्ट होत आहे. या ठिकाणी ह्या अ, इमारतीच्या परिसरामध्ये खरंच अ, स्वच्छता केली जाते का एस टी प्रशासनाच्या वतीने हे देखील अ, आता अ, समोर येत आहे. याच ठिकाणी अ, हे वाहक आणि चालक अ, इथे अ, रेस्ट करत असतात. ही त्यांची रेस्ट रूम आहे आणि ह्या रेस्ट रूमच्या बाहेर जर आपण पाहिलं तर ह्या अ, पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या असतील, थंड्याच्या बाटल्या असतील, काही प्लास्टिकच्या पिशव्या असा अ, खच पडलेला दिसतोय आपल्याला. एस टी प्रशासनाच्या वतीने यावर मात्र कुठेही अ, लक्ष दिलं जात नसल्याचं हे आता समोर आलेलं आहे. आणि अ, खरं तर आता ह्या अ, घटनेनंतर, या बातमीनंतर तरी एस टी प्रशासनाने जागं होऊन यांच्यावर कारवाई करायला हवी. अ, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण जर बाटल्या पाहिल्या तर बाटल्यांचा खच अ, पाहायला मिळतोय.